श्री सिद्ध सोनूदेव यांचा दर्शन सोहळा शिरोळात अलोट गर्दीत संपन्न. जांभळी, तालुका शिरोळ येथील प्रसिद्ध श्री सिद्ध सोनूदेव यांचे शुक्रवारी सायंकाळी जय भवानी चौक, शिरोळ येथे दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भाविकांनी श्री सिद्ध सोनूदेव यांची जंगी मिरवणूक काढून स्वागत केले. जय भवानी मंडळ, अब्दुल खलीफ युवा शक्ती, शंभूराजे युवा फ्रेंड सर्कल, नीलकंठ उर्फ पिंटू फल्ले युवा मंच, बाल शिवाजी मंडळ, आदर्श मंडळ माळभाग यांच्या वतीने या श्री सिद्ध सोनूदेव यांच्या दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. शिरोळ शहर व तालुक्यातील भक्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते. अजिंक्य तारा मंडळ येथे श्री सिद्ध सोनूदेव यांचे आगमन झाले. बसस्थानक, छत्रपती संभाजी महाराज चौक, पोस्ट ऑफिस या मार्गावरून धनगरी ढोल व इतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. अश्वारूढ श्री सिद्ध सोनूदेव यांचे रस्त्याच्या दुतर्फा राहून भक्तगण पुष्पवृष्टी करत होते. जय भवानी चौकात शोभेच्या दारूच्या आतषबाजीने स्वागत करण्यात आले. शिरोळ शहरात प्रथमतः श्री सिद्ध सोनूदेव यांचे आगमन झाले होते. त्यांच्या दर्शनासाठी भक्तगणांची अलोट गर्दी उसळली होती. दर्शनासाठी संयोजकांनी नेटके नियोजन केल्याने सर्वांना दर्शनाचा लाभ घेतला.
एक मिनिट, एक मिनिट. जरा पुढे बघा, तोपर्यंत आहे तेवढे. दादा,
जरा घ्या लवकर.
झाले.
काशीलिंग बिरदेवा जय देव जय देव. चंदनगिरीत झालय जन्म, मंडनगिरीत झालय थोर, आरेवाडीत करुणी विवाह, घोडगिरी डोंगरावर तप धरल. जय देव जय देव जय देव. अक्का मायव्वाचा बंधू राज, कन्या कानवाचा बिरदेव भरतार, शिव शंभूचा वीरभद्र अवतार. जय देव.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.